नमस्कार, आज आपण बनवणार आहे बटाटे आणि साबुदाण्याचे कुरकुरीत खुसखुशीत पापड. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही करून बघा, नाही तुम्हाला जमलं तर मग स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती ऑर्डर केली तरी पण चालेल, तुम्हाला घरपोच मिळून जाईल. त्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा किलो बटाटे, अडीचशे ग्रॅम साबुदाणा, सेंधा मीठ आणि थोडंसं मिरची पावडर, किंवा तुम्ही हिरवी मिरची पण घेऊ शकतात किंवा लाल अख्ख्या मिरच्या पण दळून घेऊ शकतात. मी ह्या लाल अख्ख्या मिरच्या मिक्सरला दळून घेतलेल्या आहेत. बटाटे मी उकडून घेते. आता मी कुकर गरम करायला ठेव ठेवला आहे, त्यात थोडं पाणी टाकून घेणार आहे. पाणी टाकल्याच्या नंतर बटाटे उकडून घेणार आहे आणि कुकर बंद करून याला तीन शिट्ट्या छान घेऊन घेणार आहे, म्हणजे नरम शिजून जाईल. याला तीन शिट्ट्या घेऊन घेणार आहे. आता मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यात साबुदाणा टाकून घेणार आहे आणि हा साबुदाणा बारीक गॅसवरती छान असं फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही हा असा भाजल्याच्या नंतर गिरणीतून पीठ करून आणलं तरी चालेल किंवा मिक्सरला केलं तरी चालेल. साबुदाणा गार करून याचं आपण पीठ करून घेणार आहोत. बटाटे उकडलेले आहेत, आपण आता बटाटे काढून घेणार आहोत. बटाट्याचं साल काढून घ्यायचे, गार झालेले आहेत बटाटे छान.
या पद्धतीने बटाटा सोलून घ्यायचा आहे. मिक्सरला पीठ बारीक करून घेतलं आहे मी ते आणि गाळणीने गाळून घ्यायचं आहे आपल्याला. काहीच नाही राहिलं आहे, सगळं पीठ बारीक झालेलं आहे. आणि हे पीठ ह्या मिश्रणात टाकून घ्यायचं आहे. यात चवीप्रमाणे लाल मिरची पावडर, तुम्हाला जसं तिखट पीठ लागतं तसं बघा, आणि चवीप्रमाणे सेंधा मीठ. आणि हे एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं लागलं तर पाणी टाकू शकतात तुम्ही. हे पापड अगदी नरम होतात, भाजून पण खाता येतात. मायक्रोओव्हनमध्ये तर एवढे सुंदर भाजले जातात ना, आणि नाही तर मग ते तुम्ही तळूनही खाऊ शकतात. या पद्धतीने पीठ तयार करून घेतलेलं आहे मी. हे आता आपल्याला वाफ देऊन घ्यायची या पिठाला, म्हणजे आपले पापड अगदी नरम येतात. मी एक कुकरचा डबा घेतलेला आहे, त्यात हे पीठ टाकून घेणार आहे.
आणि त्याच्यावर मावेल एवढी डिश ठेवायची आहे आपल्याला आणि कुकरमध्ये शिट्ट्या करून घ्यायच्या याच्या. कुकर गरम करायला ठेवलेला आहे, त्यात मी हा कुकरचा डबा ठेवून घेणार आहे आणि वरून झाकण ठेवून देणार आहे आणि याच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहे. बटाटा आणि साबुदाणा आपण शिजायला घातलेला होता कुकरमध्ये पापडासाठी, तो चांग छान शिजला आहे. एक कॅरी बॅग घेणार आहे मी, त्याला तेल लावून घेणार आहे. कॅरी बॅग घेतलेली, तिला तेल लावून घेतलेलं आहे. हे सगळं पीठ मी त्या कॅरी बॅगमध्ये टाकून घेणार आहे. गार झालेला आहे आता. आता हे कॅरी बॅगमध्ये टाकलेलं पीठ छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात गाठी राहणार नाही. चला तर आपण पापड करायला घेऊ. आता मळून झालं आपलं पीठ. एक चटई घेतली मी, चटईवरती प्लास्टिकचा कागद टाकून घेतलेला आहे. तेल घ्यायचं आहे थोडंसं, हाताला लावून घ्यायचं आहे आणि असं पिठाचा गोळा घ्यायचा आहे छोटासा आणि असं गोल गोल करून घ्यायचा आहे तो. आणि असं प्लेटमध्ये टाकून घेत जायचे घ्यायचे आहेत सगळे, म्हणजे आपल्याला फटाफट पापड करता येतील. चला, हे आहे पुरी यंत्र. पुरी यंत्रामध्ये करणार आहोत आपण पापड. त्यासाठी मी घेतले असे छोटे प्लास्टिकचे कागद कापून. थोडंसं पहिल्या पापडासाठी थोडंसंच तेल लावायचं आहे आपल्याला. तो गोळा केलेला तो ठेवून घ्यायचा आहे आणि वरून पण प्लास्टिकचा कागद ठेवून घ्यायचा आहे आणि प्रेस करून घ्यायचा आहे. बघा आपला किती छान पापड झालेला आहे. प्लास्टिकवरती टाकून घेणार आहोत या पद्धतीने. याच पद्धतीने आपल्याला सगळे पापड करून घ्यायचे आहेत. खूप फास्ट होतात आणि नरम पण लागतात खायला हे पापड. भाजूनही खाऊ शकतात तुम्ही, तळूनही खाऊ शकतात.
या पद्धतीने मी सगळे पापड बनवून घेणार आहे. हे पापड आपल्याला एक ते दीड दिवस वाळवून घ्यायचे आहेत. मग दुसऱ्या दिवशी बघू आपण कसे होत आहेत ते.
या पद्धतीने आपले पापड तयार झालेले आहेत. बघ किती छान झालेले काचेसारखे अगदी. तळून पण खूप छान होतात. मी तळून दाखवणार आहे आता तुम्हाला.
तेल गरम करायला ठेवलंय. आता आपण पापड तळून घेणार आहोत.
तेल गरम झालंय. किती फुलतोय बघा पापड.
या पद्धतीने आपले पापड तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नवीन रेसिपीमध्ये.